कडे दिलेलं असेल. म्हणून तुमच्या हातात असलेलं भविष्य तुम्हाला आता सावरायचंय आणि ते सावरायचं असेल तर तुम्हाला ज्या ह्या संध्या मिळत आहेत त्या संध्यांमधनं शिका. ग्रॅज्युएशन झालं, what will I do? Just you you are take the decisions, guidance of your teachers and try to get a do new something and try to get a new creativity. तुम्हाला काय करायचंय? नवनवीन संध्या निर्माण करायच्या आहेत, स्वतःला मोठं करायचंय, मला हे करायचंय. झालं ग्रॅज्युएशन नंतर मी जेव्हा मुलींशी बोलली तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे याच्यानंतर मी काय करीन, तर मॅडम काय नाही करत, तर शिक्षण सोडून देतो. नाही, कॉम्पिटेटिव्हची तयारी करायची. M P S C, U P S C असू द्या, पटवारी असू द्या, ग्रामसेवक असू द्या, कुठल्या ड्रायव्हरच्या जागा असू द्या, कुठल्या कशाच्याही जागा असू द्या, अंगणवाडी असू द्या, कुठल्याही जागांसाठी फॉर्म भरत राहायचा. प्रामाणिकपणे जे काही तुमच्या हातामध्ये पुस्तकं येतील ते पुस्तकं वाचायची, चांगल्याने अभ्यास करायचा. जमलं कुठे तर स्पोकन इंग्लिश करून घ्या गर्ल्स. खरंच सांगते, तुम्हाला पंख मिळतात, धावतात आता सगळेच नाही. जर उडायचं असेल तर तुम्ही स्पोकन इंग्लिश करा. एवढं सगळं करताय ना आता कुठेतरी, किंवा मग तुमच्या इथे सरांना सांगा, सर काही शिकवा नाही तर शिकवा, पण एक महिन्यामध्ये आम्हाला बोलायचं कसं इंग्रजी हे तेवढं शिकवा. आणि जर हे जमलं ना मग तुम्हाला खरा जग कळेल, तोपर्यंत नाही. Actually English is the window of the world, जिथपर्यंत आपण पोहोचतच नाही आहोत. आणि आज तरी शिक्षक शिक्षण खूपच विद्रूप झालंय, खेड्यापाड्याने तर अरे अरे विचारूच नाही. कॉप्या करून पास होणे अधिकार, कोणाला फसवतोय आपण कॉप्या करून पास होण्यामध्ये? टीचरचं काहीच नाही जात, शिकायचं आपलं राहतं. या शिक्षकाने कॉप्या पुरवल्या नाही तो शिक्षक चांगला नाही, इतक्या धारणा आई वडिलांच्या सुद्धा दिसतात लहान छोट्याशा गावांमध्ये. पण नाही, आपल्याला येत नाही. आज मला इंग्रजी येतच नाही, भले मला ऐंशी मार्क मिळाले पण मला काहीच येत नाही. That is the truth. हे सत्य आहे की मला येतच नाही. आणि येत नसेल तर मग कसले पंख तुम्हाला भेटणार आहे आणि कसं तुम्ही जगामध्ये उडणार आहे? म्हणजे आपण पायपीट संपणारच नाही का? आपण आभाळातून उडणाऱ्या पायलटकडे बघतो. खरं पाहता आपण फार मोठी किमया घडली एकोणीसशे एकोणीसाव्या शतकामध्ये, जेव्हा सावित्रीबाई जन्माला आल्या तेव्हा. त्यांच्यामुळे आपण आभाळा आभाळाच्या पोटात जाऊन ग्रह, तारे, चंद्र यांच्यासोबत खेळायला शिकलो. पहा, स्पेस इंजिनिअरिंग करून कल्पना चावला असू द्या, सुनीता विल्यम्स असू द्या, ह्या आभाळात उडता उडत उडत मरण पावल्या आणि त्यांनी या देशाचा निरोप घेतला, पण खेळल्या. तसंच मायनिंग इंजिनियर म्हणजे कोल माइन्स, जमिनीच्या गर्भात जाऊन हिरे शोधण्याचा संधी सुद्धा आपल्याला सावित्रीमाईमुळे भेटलेली आहे. तसंच नाही, समुद्राच्या पोटात जाऊन मोती शोधण्याचा, मोती वेचण्याची सुद्धा सुद्धा म्हणजे ॲक्वा लाईफ अनुभवण्याची सुद्धा आपल्याला संधी या सावित्रीमाईमुळे मिळालेली आहे. मग आपण ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी आहेत. आणि this beautiful world is waiting for you. तुमचं एवढं सुंदर जग आहे, इतकं वाट बघत आहे तुमच्या चांगल्या चांगल्या गोष्टी तुम्ही करण्याची. मारुतीसारखा एकदम स्वतःला अपडेट ठेवणारा हुशार मुलाची जग वाट बघत आहे की त्यांनी काहीतरी केलं पाहिजे समाजासाठी, त्याच्या कुटुंबासाठी, समाजासाठी, राष्ट्रासाठी. ना की कुठेतरी दोन दारूचे घोट प्यायचे आणि कुठल्या तर कोपऱ्यामध्ये बाथरूमच्या साईडला पडून राहायचं दिवसभर. This this is not life. हे काहीच नाही. आणि ह्याच्यासाठी मुळीच तुमचा जन्म झालेला नाहीये, हे लक्षात घ्या. तुम्ही इतके सुंदर आहात आणि तुम्हाला इतरांना तुमचा सुगंध, तुमचा चांगले विचार, तुमचा चांगली कामं द्यायची आहेत आणि तुम्ही देणार. मुसले सरांचे त्यांच्या हाताखाली येऊन मी शिकली आहे. नक्की तुम्ही मोठ्या होणार आणि आम्हाला मिळणार, मी आजच सांगते, तुम्ही मोठ्या होणार आहातच, लक्षात घ्या. म्हणून फक्त काळाच्या पावलावरती जे समोर आलं ते आपल्याला करायचंय आणि चांगल्याने करायचंय. आणि माझं होणार आहे, मी कलेक्टर होणारच, मी पटवारी होणारच, होणारच, I must. कारण मला माझंच नाही तर मला समाजाचं भलं करायचंय. आज आम्ही बघतो आमच्या ह्या छोट्याशा गावामधल्या गृहिणी, माता भगिनी आपल्या लेकीसाठी धडपड करतायत. तुमच्या सुद्धा आयांची धडपड, जे मला नाही मिळालं ते माझ्या मुलीला मिळावं, जे मला नाही मिळालं ते माझ्या मुलीला मिळावं. मग तुमचंही कर्तव्य आहे, जे मला नाही मिळालं ते माझ्या लेकीला मिळावं. म्हणून आपल्याला चांगल्यात चांगली कामं करत निघायचंय. आणि आहेतच, कधी थकलात भागलात तर नक्कीच आमच्याकडे या, कुठं गरज पडली नक्की या. तुमची तुम्हाला आम्ही खूप, फक्त असं नाही की आता या तीन वर्षात तुम्ही आमच्यासोबत आहात म्हणजेच नाही, तुमचे आम्ही कधीही मेंटर्स राहणार आहात. जेव्हा वाटेल तेव्हा या. शाबासकीची थाप आमच्याकडनं तुम्हाला कायम राहील. आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. खूपच वाढ.